नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण लक्ष्मीज किचनमध्ये उपवासाचा पदार्थ, जर काही गोड खावासा वाटत असेल तर आपल्याला आपण रताळ्याचे गोड काप हे करणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य रताळे फ्रेश, तूप, काजू, बदाम, इलायची आणि थोडेसे गूळ, ते पण खिसून घ्यायचेत आपल्याला आणि हे खिसण्यासाठी ग्रेटर आणि ही आहे कढई, आपण ह्याच्यामध्ये करणार आहोत. चला तर मग आपण आता आधी रताळे हे स्वच्छ धुवून घेऊयात. ऑलरेडी धुतलेले आहेत मी, त्याला आपण थोडंसं आणखीन धुवून घेऊयात. अशा पद्धतीने हे धुवून घेतलेले आहेत. आता आपण एखाद्या सुती कपड्याने याला कोरडे असे करून घेणार आहोत. चला तर आपण अशा पद्धतीने हे रताळे हे पुसून घेतलेले आहेत व्यवस्थित. तर आपण आता हे गोल गोल असे काप काढून घेणार आहोत. आधी आपण साईडचे हे असे कापून टाकणार आहोत. बारीक असे आपण गोल गोल हे काप तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बारीक हे चकल्या तयार करायचे आहेत. त्याच्यानंतर आपण पुढचीही रेसिपीचं कशी करायची हे जाणून घेऊया. चला तर मग आधी आपण हे असे व्यवस्थित बारीक असे गोल गोल असे काप आपण तयार करून घेणार आहोत. उपवासाला शाबू बटाटे वगैरे खाऊन कंटाळा आला असतो, त्याच्यामुळे थोडंसं गोड काहीतरी खायची इच्छा होते आपल्याला. तर असे बाजारातून फ्रेश असे रताळे आणायचे आहेत आणि अशा प्रकारे वॉश करायचं आहे त्याला आणि असे बारीक असे काप करून घ्यायचे आहेत. चला तर मग सगळे असे आपण काप हे करून घेणार आहोत. तुम्ही याला गोडव्यासाठी गुळाचाही वापर करू शकता किंवा साखरेचाही वापर करू शकता, जसं तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे. पण गुळाची चव खूप छान लागते, त्याप्रमाणे गूळ वापरला तर शरीरासाठी जास्त हेल्दी पण असतो आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत तर खूपच छान वाटतं. आणि हे गुलाबजामुनसारखे चव लागते याची. आपण पाक नंतर केला त्याच्यामध्ये खूपच सुंदर असं फक्त 5 मिनटं झटपट ही रेसिपी आहे. करण्यासाठी काही एक वेळ लागत नाही.
हे आपण आता इलायची कुटतो, हळूहळूप्रमाणे असंच कुटून घ्यायची आहे आपल्याला. थोडासा स्वाद खूप सुंदर येतो त्याच्याने. चला तर आता आपलं हे तयार झालेलं आहे. हे तूप आहे आपलं रताळे आहे. आता आपण जे आहे गूळ आपण किसून घेतो. अशा पद्धतीने आपण हे गूळ किसून घेणार आहोत त्यामध्ये टाकण्यासाठी. पहा अशा पद्धतीने. चला तर आपण आता याच्यामध्ये 2 ते 3 चमचे होतील इतकं असं तूप घालणार आहोत. अशा पद्धतीने हे तूप गरम झालेलं आहे. तर आपण त्यामध्ये आता हे रताळ्याचे काप अशा पद्धतीने आपण हे सोडणार आहोत. तर त्याला 2-4 मिनिटं आपण मस्तपैकी परतून घेणार आहोत. आपण हे तूप सर्वत्र मिक्स केलं आहे आता, आणि आता आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत. 1-2 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत याला.
चला तर अशा पद्धतीने हे आपले उपवासाचे रताळ्याचे गोड काप हे तयार झालेले आहे. हे थंड झाल्यानंतर तुम्ही सर्व करू शकता.